नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, धार्मिक महत्त्व असलेले उंबराचे झाड सर्वांनाच परिचयाचे आहे. दत्त महाराजांचा हा आवडता वृक्ष म्हणून औदुंबर प्रसिद्ध आहे. दत्त मंदिराजवळ सहसा औदुंबराचे झाड आढळतेच. उदुंबर, जंतुफल, यज्ञांग, हेमदुग्धक अशी पर्यायी नावे असलेला उंबर वृक्ष औषधी गुणांचा देखील तेवढाच आहे. या औदुंबर वृक्षाचे धार्मिक आणि आयुर्वेदिक काय महत्त्व आहे तेच आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया. मित्रो, उंबराची साल, फळ आणि क्षीर औषधी प्रयोगार्थ वापरण्यात येते. उंबराच्या काड्या होम हवनार्थ वापरतात, म्हणून त्याला यज्ञांग देखील म्हणतात. मित्रो, उंबराच्या पानाचे शृंग म्हणजे कळीसारखे दिसणारा भाग वर्ण्य आहे. त्यामुळे त्वचेला उजळ करणाऱ्या लेपामध्ये हे वाटून वापरतात. उंबराची पाने व्रण जखम भरून काढणारी आहेत. पानांचा काढा करून व्रण धावण्याकरिता वापरतात, त्यामुळे जखम स्वच्छ होऊन भरते. मित्रो, तोंडाला फोड येणे, मुखपाक सारख्या व्याधीवर या पानांचा काढा करून गुळण्या करणे खूपच फायदेशीर ठरते. सूज, गाठ, अर्बुद यामध्ये उंबराच्या दुधाचा लेप लावतात. सूज कमी होण्यास त्यामुळे मदत होते. मित्रो, रक्तयुक्त पातळ शौचास होणे, अतिसार यात कच्च्या फळाची भाजी खाण्यास देता येते. पिकलेल्या फळाचे सरबत तहान भागवणारे आहे. उष्णतेने वारंवार तहान लागत असेल तर साखरेसह हे सरबत आल्हाददायक आहे. मित्रो, नाक, कंठ, गुद यामधून जर रक्तस्राव होण्यास त्रास होत असेल तर उंबराचे पाणी खूपच फायदेशीर ठरते. वारंवार मूत्रप्रवृत्ती होणे, मधुमेह यात उंबराच्या सालीचा काढा खूप फायदेशीर ठरतो. मित्रो, अतिप्रमाणात मासिक स्राव होणे, पांढरे पाणी जाणे या स्त्रीविकारामध्ये देखील उंबराच्या सालीचा काढा फायदेशीर ठरतो. पावसाळ्याच्या अखेरीस उंबराचे मूळ तोडून छेदून त्यातील पाझरणारे पाणी गोळा करून स्वच्छ पात्रात भरून ठेवतात. हे पाणी पित्ताला शांत करणारे, रक्तस्राव थांबविणारे, गोवर, कांजिण्या यामध्ये होणारी उष्णता कमी करणारे असते. तर मित्रो, ही होती औदुंबर म्हणजेच उंबराचे धार्मिक आणि आयुर्वेदिक काय महत्त्व आहे याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय राधे कृष्ण.